आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर साधुग्राम उभारण्यासाठी nashik मनपानं तपोवनातील वृक्षतोड करण्याचा प्रस्ताव ठेवलेला होता आणि त्यासाठी नाशिककरांनी मात्र कडाडून विरोध केला. एक्झिबिशन सेंटरची निविदा काढली, त्याच्यामुळे नव्या वादाला तोंड फुटलं. याच पार्श्वभूमीवर nashik मनपाच्या कारभाराविरोधात मोठ्या प्रमाणात विरोध दर्शवला जातोय. आज ठाकरेंच्या शिवसेनेनं याबाबत विरोध करत तपोवनात आंदोलन केलं. सरकारविरोधात घोषणाबाजी करत वृक्षतोडीच्या निर्णयाला आपला विरोध दर्शवला.
गेल्या काही दिवसांपासून नाशिकच्या तपोवनामध्ये वृक्षतोडीच्या संदर्भामध्ये नाशिककर आणि पर्यावरणप्रेमी एकवटलेले होते. आता त्यामध्ये भर पडलेली आहे ते ठाकरेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची. आज नाशिकच्या तपोवनामध्ये या ठिकाणी जर बघितलं तर वडाच्या झाडाखाली या ठिकाणी हे संपूर्ण जे आंदोलन आहे ते सुरू झालेलं आहे. tapovan वाचवा अशा स्वरूपाची भूमिका खरं तर या संपूर्ण पदाधिकाऱ्यांची आहे. या पदाधिकाऱ्यांचं नेमकं काय म्हणणं आहे ते थेट आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत काही महिला पदाधिकारी आहेत, काही पुरुष पदाधिकारी आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय नेमकी तुमची मागणी आहे, तुम्ही या ठिकाणी आंदोलन करताय?
हो, नक्कीच. ही फक्त आमचीच मागणी नाही, समस्त नाशिककरांची मागणी आहे की हे जे tapovan इतकं सुंदर आपले प्रभू श्रीरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेलं हे tapovan आहे, या तपोवनात असंख्य हे वृक्ष आहेत, हां, तुम्ही याच्या मागे लागलात. अहो, साधू संतांच्या नावाखाली तुम्ही झाडं तोडता आहात. साधू संतांची स्वतःची प्रतिक्रिया कालची अशी होती की आम्हाला नकोय झाडं तोडून, आमच्यासाठी साधुग्राम नकोय. मग यांचा असा अट्टहास का?
ताई, काय तुमची मागणी?
हे झाडं तोडू नये असं आमचे उद्धव साहेब आणि पूर्ण नाशिककरांचं म्हणणं आहे. तर ह्या झाडांचं अं, लोकांना अं, हे भेटतं, त्यांचं अं, ऑक्सिजन भेटतं त्यांना, का त्याच्यामुळं लोक आजारी पडती नाही. आज अं, करोना काळामध्ये कितीकच लोक गेलेले आहे. तर मग हे त्या नाशिककरांना सगळ्यांना माहिती आहे का झाडं तोडल्याच्या नंतर काय होईल.
महानगर प्रमुख आपल्यासोबत आहे. काय तुमची या सगळ्या दरम्यान मागणी आहे?
खरं तर मी एक नाशिककर म्हणून आणि एक शिवसैनिक म्हणून इथं आलो आहे. ना tapovan म्हणजे याच्या पहिले जे कुंभमेळा झाले तेव्हा कुठल्याही प्रकारचं वृक्षतोडी न करता कुंभमेळा झालेला आहे. आणि आज का अचानक असं घडलं की सर्व झाडं तोडून हा कुंभमेळा करायचा आहे. खरं तर वृक्ष हे पर्यावरणप्रेमी आम्ही सगळं आहोत, वृक्षामुळं ऑक्सिजन मिळतो आणि खरं आमचा सर्वांचा नाशिककर म्हणून आणि शिवसैनिक म्हणून पूर्णपणे विरोध आहे या वृक्षतोडीला. बाकी आम्ही सर्व शिवसैनिक इथं पूर्ण पहारा देऊन थांबणार आहोत. आणि वरून आमच्या उद्धव साहेबांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये सुद्धा सांगितलं आणि ज्या दिवशी हरकत होती पलुस्कर सभागृहात त्या दिवशी पण आमच्या पक्षातर्फे आम्ही हरकत नोंदवलेली आहे की हे वृक्ष तोडले गेले नाही पाहिजे.
व्हिडिओ जर्नलिस्ट भावेश बागुलसह मी किरण ताजने, pudhari news, Nashik.